नमस्कार. लहान मुलांचे बोबडे बोल जेव्हा कानावर पडतात तेव्हा मात्र ते ऐकतच बसावे असं वाटतं. अशीच एक चिमुकली आहे जिचे बोबडे बोल तुम्हाला ऐकावेसे वाटतील. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. लहान बाळ घरात असले की घरात एकदम आनंदी वातावरण होऊन जातं. त्याच्याशी खेळण्यात, त्याचे बोबडे बोल ऐकण्यात आपला दिवस केव्हा निघून जातो हेच आपणाला समजत नाही. सध्या अशाच एका चिमुकलीचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान viral होत आहे. तो पुढे तुम्ही पहा.
कलम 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 सुरू आहे. कलम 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 कलम.
<laughs> कालन कालन नाही, कार्यक्रम सुरू आहे.
सुरू आहे.
<laughs> कोणाकडे सुरू आहे? कुठे सुरू आहे?
दादाकडे सुरू आहे. कलम. कलम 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 कलम.
दादाकडे सुरू आहे. <laughs> तुला बोलवलं का मग?
बोलवलं.
बोलवलं? जाणार आहे मग तू?
दादाला.
जाणार आहे.
इकडे आबा होती बसले.
आबा बसले होते.
मायाचे आबा होते, आबाचे मायाचे आबा होते, मायाचे आबा होते.
मायराचे आबा होते कार्यक्रमात.
तिकड कमले कमल्याच्यात आबा होते कलम.
आबा होते कार्यक्रमात. काय म्हणतात मायरा, कार्यक्रम म्हण ना.
कलम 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 गरम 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 ले खिचडी गरम होती, खिचडी गरम होती.
खिचडी गरम होती? खिचडी होती कार्यक्रमात? हा कोणता कार्यक्रम आहे ज्यात खिचडी असते? हं? <laughs> तू खाल्ली का मग खिचडी? खिचडी खाल्ली तू मायरा? खिचडी खाल्ली का ग तू?
नाही खा अली बा.
नाही खाल्ली? मग काय खाल्लं तू कार्यक्रम मध्ये?
आबा खाल्ला.
आवा खाल्ला? काय आवा खाल्ला तू?